शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत. बुधवार दिनांक जानेवारी 29, 2025 रोजी सकाळी 7 वाजता नियोजित वेळेनुसार केएम रुग्णालय समयलेखक कार्यालयासमोर म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबईचे सहाय्यक सरचिटणीस सन्माननीय श्री प्रदीप नारकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेट मीटिंग पार पडली. सदर मीटिंगमध्ये उपाध्यक्ष श्री अनिलजी निरभवने, संघटक श्री शंकर खरात, प्रफुल्ल लहिरे साहेब, केएम तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष विनोद जाधव, कार्याध्यक्ष राजकुमार चौटाले, सुमित चंडलिया, राकेश राजौरिया, हेमंत माळुंजे, शैलेश यादव, संजय सिंह तसेच युवा सरचिटणीस संजय बोंद्रे, महिला अध्यक्ष राजश्री देठेंसह अनेक सक्रिय कार्यकर्ते उपस्थित होते. उच्च न्यायालय, औरंगाबाद खंडपीठ माननीय न्यायमूर्ती महोदयांनी लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार दिनांक 24 फेब्रुवारी 2023 रोजीचा शासन निर्णय तंतोतंत लागू करण्याबाबत दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी निर्णय दिला आहे. सदर निर्णयामुळे सफाई कामगारांना त्यांनी निवडीने पदोन्नती अथवा बदलीने पदबदली झाली अशा प्रकारे भरती झालेल्या सफाई कामगारांना याचा पूर्वलक्षी प्रभावाने लाभ मिळणार आहे. आपल्या संघटनेने महाराष्ट्र राज्य महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद कामगार कर्मचारी फेडरेशनच्या वतीने न्यायालयात आवाहन करून न्याय मिळवून देण्यात यश प्राप्त झाले आहे. यासाठी संघटनेचे अध्यक्ष अशोक जाधव साहेब, सरचिटणीस वामन कविस्कर साहेब यांनी अथक प्रयत्न केले असल्याची माहिती नारकर साहेबांनी दिली आहे. प्रशासन पदोन्नतीची पदे, निवडीची पदे तसेच रिक्त पदे भरत नाही, त्यामुळे कामगारांवर कामाचा मोठा ताण येतो आहे. याबाबत प्रशासनाला खडे बोल येणाऱ्या काळात लवकरात लवकर मोठी कामगार भरती व्हावी यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केला जाईल असे आश्वासन दिले. समान काम समान वेतन या धर्तीवर 10वी नापास किंवा त्यापेक्षा कमी शिक्षण झालेल्या कामगारांना परिपत्रक क्रमांक RGCL 14 दिनांक 23 ऑक्टोबर 2023 नुसार तात्काळ अंमलबजावणी करून वेतनाची थकबाकी वेळेवर मिळवून देण्यात आलेली आहे. अजूनही काही कामगार शिल्लक असतील त्यांना येत्या काही महिन्यात थकबाकीसह न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. सर्व संघातील कामगार कर्मचाऱ्यांना नव्याने प्रसारित झालेले परिपत्रक MPM 3/8034 दि. ऑगस्ट 28, 2024 नुसार ड 25 म्हणजे पे मॅट्रिक 9 संवर्गातील कामगारांना श्रेणीवेतन 1950 रुपये प्रथम कालबद्ध पदोन्नती मिळवून देण्यासाठी आपल्याला एकत्रित काम करून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करून घेण्यासाठी सज्ज राहून काम करून घेणे आवश्यक आहे. लवकरच आपण नियोजन करून कामगारांना न्याय मिळवून देऊया असे आवाहन नारकर साहेबांनी केले आहे.
सेवानिवृत्त कामगारांचे देयदावे वेळेवर मिळणेबाबत केएमच्या प्रशासकीय अधिकारी आणि अधिष्ठाता यांच्याशी बोलणी झाल्याची माहिती देण्यात आली. शतकपूर्ती महोत्सवात रुग्णालयातील कामगारांना जाणीवपूर्वक प्रवेश नाकारल्यामुळे तसेच अपमानास्पद वागणुकीमुळे कामगार कर्मचाऱ्याच्या भावना दुखावल्याबाबत नियोजन समितीवर ताशेरे ओढण्यात आले. राजकीय नेत्यांच्या भांडणात मागील 4 महिने उलटून गेले तरी कॅन्टीन चालविण्यासाठी ज्यांना ठेका घेतला आहे ते राजी होत नाहीत. त्यामुळे अनेक दिवसांपासून कॅन्टीन बंद असल्याबद्दल अधिष्ठाता यांचं लक्ष वेधले जाईल असे आश्वासन दिले आहे. वाचनालय तोडण्यासाठी आलेल्या प्रशासनाला सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन वाचनालयाची वास्तू हटविण्यासाठी विरोध केला आहे. लवकरच या वास्तूची दुरुस्ती करून अद्ययावत करून घेतले जाईल, यासाठी आपण प्रयत्न करूया. तसेच रोजंदारी आणि बहुउद्देशीय कामगारांना दिवाळी सानुग्रह अनुदान दूर ठेवण्यात आले आहे. यासाठी प्रशासनाला धारेवर धरले जाईल आणि प्रखा 05 दिनांक जानेवारी 19, 2024 नुसार कामगारांना 49.58% लेव्ही मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच याही कामगारांना न्याय मिळवून दिला जाईल. ANM मुळे माननीय प्रशासकीय अधिकारी यांची पगारातून 10% कापून ठेवली जात आहे. काही कामगारांचा धुलाई भत्ता व घाणकाम भत्ता कापून घेतला असेल त्यांनी आपल्या तक्रार निवारण समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधून नावे द्यावीत. ज्या कामगारांना भत्ते मिळत नसतील त्यांना थकबाकीसह मिळवून दिले जातील असे आश्वासन यावेळेस दिले. श्री प्रदीप नारकर, सहाय्यक सरचिटणीस, श्री विठ्ठल गावडे साहेब, म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबई कोड क्रमांक 01, तक्रार निवारण समिती KM अध्यक्ष श्री विनोद जाधव साहेब, सरचिटणीस वैभव जुवेकर साहेब, युवा अध्यक्ष श्री विक्रम गोहर, युवा सरचिटणीस श्री संजय बोंद्रे आणि महिला अध्यक्षा राजश्री देठे तसेच सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. आमचे प्रतिनिधी रवी जाधव कोतापकर, मुंबई.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.